अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. चला तर मग त्याआधी आपण या चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आपण श्री स्वामी समर्थ महाराजांवर विश्वास ठेवतो ना, हे खूप महत्त्वाचे आहे. परंतु आपले कार्य आणि कर्म असे असावे की श्री स्वामी समर्थ महाराज आपल्याला प्रार्थनांवर विश्वास ठेवण्यास प्रारंभ करतील. आपले स्वामी महाराज आपल्याला काहीतरी काही ना काही चमत्कार जरूर देतील. माणूस जेवढा आजाराने थकत नाही त्यापेक्षा जास्त तो विचाराने थकतो, हे बरोबर आहे ना? म्हणून हसत राहा, विचार तुम्ही सोडा, स्वामींच्या नामस्मरणात तुम्ही राहा. आपण आहोत तर जीवन आहे, हीच संकल्पना मनी बाळगा व जीवन निसंकोच जगा. आणि सदैव लक्षात असू द्या, अशक्यही शक्य करतील स्वामी, तुम्ही फक्त आनंद घ्या. डोळ्यांना न दिसणारा व्हायरस तुम्हाला मारू शकतो यावर तुम्ही जसे विश्वास ठेवतो तसा डोळ्यांना न दिसणारा भगवंत तुम्हाला वाचवू शकतो यावर सुद्धा तुम्ही विश्वास ठेवा, जीवन तुमचं सुखी होईल. अडचणीत असताना स्वामींचे स्मरण होणे म्हणजे स्वार्थ, आणि संकटात असो किंवा नसो सदैव अविरत स्वामींचे ध्यान नामस्मरण करणे म्हणजे स्वामी वरची प्रेम भक्ती असं होतं याचा अर्थ. कोण म्हणतं स्वामी दिसत नाहीत? अहो स्वामीच तर दिसतात जेव्हा कोणीच दिसत नाही. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वर्य भक्त प्राबंध घडती ही गाय. असे माझे वाणी काळ ना त्याला जाय, परलोकी ना भीती त्याला माझे स्वामी समर्थ महाराज आहे. परिस्थिती हा सगळ्यात मोठा गुरु आहे, कारण जगायचं कसं आणि कोणाशी वागायचं कसं ही परिस्थितीशिवाय दुसरं कोणीच आपल्याला शिकवत शिकवू शकत नाही. म्हणून आपण स्वामींवर विश्वास ठेवला पाहिजे. कधी कधी सगळं संपतं, आता काही होऊ शकत नाही असे वाटतो, असं आपण सम समज करून घेतो, आपण आपल्यालाच घाबरतो. परंतु थोडंसं शांत राहिलं, स्वामींचे वचन भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे आठवले आणि खंबीरपणे परिस्थितीचा सामना केला तर नक्कीच आधार मिळतो आणि पुढचा मार्ग दिसून येतो. म्हणून स्वामींना शरण जावे आणि स्वामींच्या नामस्मरणात दंग राहावे. असंच आपल्या स्वामी माऊलींवर आपली भक भक्ती श्रद्धा असेल तर कमेंटद्वारे आपली समस्या स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचवा. आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्यावर विश्वास ठेवतो हे खरं आहे, पण अडचणी आयुष्यात नव्हे तर ते तुझ्या मनातच असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवशील ना त्या दिवशी आपोआप तुला मार्ग भेटत जाईल. शोधणार असशील तर काळजी करणारा शोध, कारण तुझा वापर करणारे तुला शोधत तुझ्यापाशीच येतील.
जीवनात श्री स्वामी समर्थांचा गुरु म्हणून स्वीकार एवढीच गोष्ट इतकी शक्तिदायी आहे ना की जी आपल्या असाध्य दुःखांचा मुळापासून नायनाट करण्यास आपल्याला सदैव समर्थ आहे. स्वामींच्या चरणात शरण गेलेले देह हा नितळ पाण्यासारखा स्वच्छ आणि शांत राहतो, हे अगदी खूप बरोबर आहे. मी शून्य, पण तुम्ही मला गुरुच्या रूपात भेटलात, हे माझे पुण्य. स्वामींचा आशीर्वाद असेल तर वेळ काय, नशीब पण बदलू शकते आपले. तू फक्त संयम ठेव. लोकांना फसवणारा कधीच सुखी राहत नाही. डोळ्यांना बघशील त्यांची दुर्दशाच होतील. कुणाच्या सांगण्याच्या माणसाची किंमत तुम्ही ठरवू नका. माणसं ओळखताना स्वतःचा अनुभव वापरा, म्हणजे चांगली माणसे बुडणार नाहीत. माणसांना परके कोण हे कळल्यापेक्षा आपले कोण कळायला जास्त वेळ लागतो. स्वामी महाराज कोणाची काहीच ठेवत नाहीत. सेवा सुरू करा, स्वामींची कृपा तुमच्यावर नक्कीच राहील. स्वामी माऊली आपल्याला सतत सांगत असतात, सत्य फक्त अहंकार नसलेली व्यक्तीच स्वीकारू शकते, कारण अहंकार कधी सत्य स्वीकारत नाही. अहंकारात बुडालेल्या व्यक्तीला ना स्वतःची चूक दिसते ना दुसऱ्याने सांगितलेले चांगले दिसते, असे आपले माऊली आपल्याला सांगतात. आम्ही तुझी साथ कधी सोडणार नाही. पाहून दुर्लक्ष करू नको तू मला. कमेंटद्वारे नक्कीच माझं नाव घे तू. स्वामी सांगतात, जितकी मोठी स्वप्न तितके मोठे संकट आणि जितके मोठे संकट तितके मोठे यश. दररोज तू सद्गुरूंना प्रार्थना कर, आजपर्यंत जे दिले ते तुझेच आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर the less. राहिलेले आयुष्यही तुझ्या कृपा आशीर्वादाने सुख, शांती, समाधान, आनंद व समृद्धीचे जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे व तुझी आठवण सतत होऊ दे. चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुझे आहे, या शरीराला कोणतेही घातपात होऊ नये याचीही काळजी तूच घे स्वामी माझ्या. सत्याच्या मार्गावर चालण्याचा फायदा म्हणजे या मार्गावर गर्दी खूप कमी असते. माझी जपमाळ ही स्वामी महाराजांच्या टेलिफोन आहे, जी हेडलाईन आहे. हाताच्या माळ घेतली की स्वामी महाराजांचा संपर्क जोडलाच जातो. श्री स्वामी समर्थ हे महाराजांचे टोपण नाव. नावाने हाक मारली की ती माझ्या स्वामी महाराजांपर्यंत नक्कीच पोहोचते. देवालाही तुम्ही कधीच सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत ते. उलट तुमच्या अडचणींना सांगा, अरे तुमचा देव किती मोठा आहे ते. किती वेळा मागितलं तरी सुख उसनं मिळतं मिळ मिळत नाही ना. एखाद्या जागी बसून कधीच ध्येयाचं शिखर गाठता येत नाही बरं का. आपल्या देवावर नेहमी निःसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळी तो इतकं देतो ना, मागायला आपल्याला काहीच उरत नाही. आपल्या आयुष्यामध्ये काही चांगली घटना घडणार असते, अशा वेळी स्वामी आपल्याला काही संकेत देत असतात, पण आपल्याला ते समजता आलं पाहिजे. मृत्यू म्हणजे दुःख नसून तो जन्माहून श्रेष्ठ आहे. ज्या परमेश्वराने इतका सुंदर जन्म दिला तो या जन्माचा शेवट वाईट गोष्टीत कधीच करणार नाही.
स्वामी आपल्याला नेहमी सांगत असतात, जीवनात अडचणी कितीही असो, चिंता केल्यावर त्या अजून जास्त होतात, शांत राहिल्यावर त्या कमी कमी होतात, संयम राखल्यास त्या संपून देखील जातात आणि परमात्माचे आभार मानले तर अडचणी आनंदात बदलून जातात. जेव्हा परीक्षा तुमची घेतली जा जात असते ना, तेव्हा खरं तर ती माझी परीक्षा असते बरं का. कारण जिथे विश्वास आहे तिथे मी आहेच रे. स्वामी महाराज कोणाचे काहीच ठेवत नाहीत. सेवा सुरू करा फक्त तुम्ही. आजही स्वामी स्वतः येऊन भक्तांचे प्रश्न सोडवतात, कसे ते नक्कीच ऐका तुम्ही. स्वामी सदैव तुमच्या सोबत राहून तुम्हाला प्रत्येक कामात यश, पैसा, ऐश्वर, वैभव सर्व काही देतात ना. चिंता केल्याने बिघडलेली गोष्ट चांगली होत नाही, पण त्यावर चिंतन केल्याने चांगला मार्ग नक्की सापडतो, हे देखील तुम्हाला अनुभव आलाच असेल. तर गुरु म्हणजे काय? तर गुरु म्हणजे ज्ञानाचा सागर, तिथून वाहतात श्रद्धा आणि भक्तीचे पांजर हेची आहे आदर्श गुरु. मूर्तिमंत प्रतीक म्हणून या जीवनाचा गुरु असावा आपल्याला. देवावर विश्वास असेल तर देव जे देईल त्यातच समाधान मान, पण स्वतःवर विश्वास असेल तर देवाला सुद्धा तुम्हाला जे हवं ते पण द्यायला भाग पाडू नका तुम्ही कधी. अरे रताळी भाजून खा. स्वामी भक्त हो, त्या त्या पीडिताचा स्वामींवर इतका विश्वास होता की त्याने कोणत्याही शंका मनात आणली नाही आणि निशंक होऊन स्वामी हुकुमाचे त्याने फक्त पालन केले. आयुष्याच्या प्रवासात स्वामीची साथ ही खूप मोलाची असते. जिथे सगळे माघार घेतात तेव्हा फक्त आपले स्वामीच खंबीरपणे उभे राहतात आपल्यासाठी, हे आपण कधीच नाही विसरलं पाहिजे. तू एक काम कर, स्वामी समर्थ प्रत्यक्षात दर्शन देतात आणि आधार देतात. अंगावर काटे आणणारा अनुभव नक्कीच ते पण देतात. एकवीस दिवस मी रोज एक अगरबत्ती लावून श्री स्वामी समर्थ नामस्मरणाचा जप केला आणि श्रा श्रींना म्हटले, मला प्रचिती देऊ द्या, साक्षात्कारी अनुभव नक्कीच द्या. तर ते चमत्कारात बदलले. सत्याला जिंकायला थोडा उशीर होतो, पण सत्य कधीच हरत नाही. आप अरे पाहतो काय, श्री स्वामी समर्थ लिहिना मग कमेंटद्वारे. स्वामी आपल्याला नक्कीच मदत करतील. उपकार त्यांच्यावरच करावेत जो त्यांची जाण ठेवतो, त्यांच्यावर बिलकुल करू नयेत जो उपकार घेऊनही तुमच्याबद्दल मनात धान विचार ठेवतो. आपल्यावर जळणारी, आपली बदनामी करणारी आपल्यालाच जवळची माणसं असतात. कारण परक्यांना आपल्याबद्दल एवढं माहिती नसतं जेवढं आपल्या जवळच्यांना माहिती असतं. कोण आपल्याशी कसे का वागेना, आपण चांगलंच वागायचं, कारण जसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, या वाक्यावर खूप विश्वास आहे माझा. स्वामी माऊली, तुम्ही जसे सांगता मी तसेच करेन. खरं सांगायचं झालं तर माणूस तोंडाने एका सेकंदात माफ करून टाकतो, पण हृदयातून माफ करायला काल संपतो, वेळ संपतो आणि वयही तुमचे संपून जाते, तरी जमत नाही. त्यामुळे माफी मागावी लागेल अशी तुम्ही चूकच करू नका ना, कारण सॉरी बोलल्याने सगळ्या चुका माफ होतात असे नसतेच.
स्वामी आपल्याला सतत सांगतात, ज्याचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्याच असतात. याउलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर नेहमी तुम्ही निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळ तो इतकं देतो ना, मागायला देखील आपल्याला काहीच देखील उरत नाही. कर्म आपला आपल्यालाच म्हणतो. जर तुम्ही एखाद्याला फसवण्यात यशस्वी झाला तर ती व्यक्ती मूर्ख आहे असे कसेच तुम्ही कधीच समजू नका. त्या व्यक्तीने तुमच्यावर तुमच्या लायकीपेक्षा जास्त विश्वास ठेवला आहे हे तुम्ही समजून घ्या. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की इतकं देणार की मा तुम्हाला मागायला काहीच उरणार नाही, हे स्वामी आपल्याला सतत सांगत असतात. स्वामी म्हणतात, खात्री झाल्याशिवाय कोणावर विश्वास ठेवू नका, कारण बाहेरून चांगला दिसणारा नारळ नारळ देवासमोर नासकाच निघतो. घाबरू नकोस तू. तुझे प्रयत्न, प्रामाणिक मार्ग, संयोग आणि कर्म स्वच्छ असतील तर तुझं वाईट कधीच मी होऊ देणार नाही तुझ तुझ्यासोबत. घरात शक्यतो काळा कट कटप्पा बसवू नये. असल्यास त्यावर पांढरा रंग देऊन दोषी कमी करता येऊ शकतो. ज्याच्या हातात स्वामी चरित्र या स्वामींची जपमाळ आहे त्याला कोणतेही ग्रह आणि नक्षत्र पीडा देणार नाहीत असे आपल्याला स्वामी सांगतात. अप्रत्यक्षपणे प्रत्यक्ष पाठीशी असतात ते म्हणजे आपले स्वामी. प्रत्यक्षात जरी ते दिसत नसले तरी अप्रत्यक्षात सोबत आपले असतातच, हे म्हणजे माझे स्वामी माऊली. स्वामींच्या मनात काय असते आपल्याला ज्ञात नसते. आपण आपल्याला जे हवे ते आपण स्वामींकडून मागतच राहतो. आपले कल्याण कशात आहे हे स्वामींना आपल्यापेक्षा जास्त चांगले समजते. म्हणून स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवावा. ते आपल्याला कधीच सोडून देत नाहीत हे लक्षात तुम्ही घ्यावे. प्रार्थनेमध्ये प्रचंड सामर्थ्य असते. प्रार्थना आपल्यावर आलेला प्रसंग बदलू शकत नाही, मात्र आपली त्या प्रसंगाकडे बघण्याची वृत्ती नक्कीच बदलते, तिला अधिक सकारात्मक करते. स्वामी आपल्याला सांगतात, देवाला आपण घाबरले नाही तरीही चालेल, पण आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहिले पाहिजे. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी जे आपण दुसऱ्याला देतो ना ते ना चुकता परत आपल्याकडे येणार. हा चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म म्हणजेच निसर्गाचा नियम आहे व या नियमाला देव देखील चुकलेला नाही. स्वामी देतेत सुंदराबाईंना सुधारण्याची संधी देते. स्वामी आपल्याला एक तरी संधी सुधारण्याची नक्कीच देते. हे गुरुराया, तू पावित्र्याचा सागर आहेस. जो कोणी तुझ्या सान्निध्यात येतो. तर असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.